नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या उज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांकडून प्रत्येकी दोन हजार रुपयांची मागणी करून गॅस जोडणी देण्याचा डाव येथील राजीव गांधी नगरमधील लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्त्यांनी उधळून लावला आहे. विनामोबदला गॅस जोडणी देण्यास भाग पाडले. जवळपास दुपारी बारा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत राजीव गांधी नगरमध्ये हा गोंधळ सुरू होता. मात्र तालुका प्रशासनातील कोणीही अधिकारी या ठिकाणी न आल्याने या योजनेच्या अनुषंगाने लूटमारी करणाऱ्यावर कारवाई करता आली नसल्याची खंत लाभार्थी व्यक्त करीत आहेत. इचलकरंजी येथील काही तरुणांकडून राजीव गांधी नगर झोपडपट्टीसह अन्य भागात महिला लाभार्थ्यांकडून प्रत्येकी शंभर रुपये शुल्क घेऊन उज्वला गॅस योजनेचे अर्ज भरण्यात आले होते. गेल्या दोन दिवसापासून या तरुणाकडून संबंधित महिलांना त्यांच्या मोबाईलवर गॅस कनेक्शन मंजूर झाले आहे आणि प्रत्येकी दोन हजार रुपये द्यावे लागणार अशा सूचना देण्यात आल्या. दुपारी बारा वाजता येथील बाळूमामा मंदिर आवारात लाभार्थ्यांना जमा होण्यास कळवण्यात आले. त्यानुसार तेथे गॅस कंपनीचे प्रतिनिधी शेगड्या आणि रेग्युलेटर व पाईप्स घेऊन दाखल झाला होता. लाभार्थ्यांना साहित्य दिल्यानंतर दोन हजार रुपये जमा करा व गॅस टाकी मिळेल असे सांगितले. या भागातील काही सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह नगरसेवक बाळासाहेब वगरे व माजी नगरसेविका मुक्ताबाई वगरे यांना या प्रकाराची माहिती मिळताच त्यांनी तात्काळ संबंधित मंदिर परिसरात आले. गॅस कंपनीच्या प्रतिनिधींना त्यांनी ही योजना मोफत असताना दोन हजार रुपये का मागणी करीत आहात याचा जाब विचारला. यावेळी त्या प्रतिनिधींनी दिलेल्या उडाउडीच्या उत्तरामुळे परिस्थितीत आणखीन गोंधळजन्य बनली. यावेळी नगरसेवक बजरंग खामकर, प्रकाश पवार, अमर पाटील, सागर माने, ज्योतिराम जाधव यांच्यासह परिसरातील युवक मोठ्या संख्येने जमले. यावेळी संबंधित गॅस कंपनीच्या वरिष्ठांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणाचाही संपर्क होऊ शकल्याने परिस्थिती आणखीच गोंधळजन्य बनली. दोन हजार रुपयांची मागणी करणाऱ्या प्रतिनिधीला जमावाने घेराव घातला. यावेळी तालुका पुरवठा अधिकाऱ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मात्र रविवार असल्याने संपर्क होऊ शकला नाही. अखेर त्या गॅस कंपनीच्या प्रतिनिधींनी लाभार्थ्यांना गॅसची टाकी उपलब्ध करून देण्याचा कांगाव केला. माजी नगरसेवक बाळासाहेब वगरे हे स्वतः प्रतिनिधीसोबत गेले आणि गॅस टाक्या आणल्या आणि मोफत लाभार्थ्यांना वाटले. त्यामुळे परिस्थिती थोडीफार हाताळण्यात यश आले आहे. शानदार न्यूजसाठी जयसिंगपूरहून प्रतिनिधी हुसेन शेख.
मधलं शेवटचा एक फोन आला माहिती आहे का तुला? मी वगैरे बोलतोय म्हणून तुला एवढं विचारलं की कशाचे पैसे मागायलायस तर दोन हजार रुपये द्यायला लागतात, जे काय देतो म्हणून तुला एवढं पण लक्ष झालं नाही. तू स्टिंग ऑपरेशन चालू आहे आणि चुकीच्या पद्धतीनं जे करलायस तू उज्ज्वल गॅस योजनेचं शंभर रुपये मध्ये गॅस कनेक्शन मिळते, तर तू बिनकामाचं मागायला दोन हजार रुपये मागटलायस आणि मागणी केला ज्या सगळ्या लेडीज पर्यंत सगळ्याकडे सगळ्यांना सबूत आहेत. एक तुझ्याकडे रेकॉर्डिंग आहे का रे? मग कसं काय म्हणतो नाही?
हो, द्यायचं. माझं शंभर दोनशे मध्येच द्यायचंय हो.
तू दोन हजार रुपये मागणी करणं चुकीचं आहे, एवढंच मला म्हणायचं. शंभर शं मग का मग आता हे सगळं निर्णय झाला की इथनं हलायचं नाही.
चुकीचं आहे की मी मान्य करतो की चुकीचं आहे, पण ते सूरज पाटील सूरज पाटीलनी मला सांगितलेलं हो.
कोण सूरज पटेल जातो? एक मिनिट, एक माझं मध्ये आहे. तू मागणी केला.